काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
पाथर्डीमध्ये लव्ह जिहादचे वाढते बळी, गोरक्षक भारत लिपारे यांच्यावर प्राणघातक हल्ला, शहरातील गोमांस विक्री आणि अवैध कत्तलखाने याच्याकडे पोलिसांकडून सातत्यानं दुर्लक्ष होत आहे. हिंदूंच्या भावना आणि कायद्याची थट्टा उडवली जाते. तिसगाव येथे राजरोसपणे सुरू असलेला कत्तलखाना याच्या विरोधात भव्य जन आक्रोश मेळावा पाथर्डी शहरातील अजंठा चौकात घेतला गेला. या घटनेचा निषेध म्हणून पाथर्डी शहर बंद ठेवलं गेलं. यावेळी तारकेश्वर गडाचे महंत आदिनाथ महाराज शास्त्री, आळंदीचे संग्राम महाराज भंडारे, आमदार संग्राम जगताप, अक्षय कर्डिले, मोनिका राजळे, राष्ट्रीय श्रीराम संघाचे अध्यक्ष सागर बेग, डॉक्टर मृत्युंजय गर्जे, अशोक चोरमले, दिगंबर भवार, धनंजय बडे, ॲडव्होकेट प्रतीक खेडकर, रमेश हंडाळ, अमोल गर्जे, संजय मरकड, बजरंग घोडके, दीपक महाराज काळे, सचिन वायकर आणि हिंदुत्ववादी संघटनांचे कार्यकर्ते हजर होते. यावेळी आमदार गोपीचंद पडळकर, आमदार संग्राम जगताप, आमदार मोनिका राजळे, आदिनाथ महाराज शास्त्री यांनी आपल्या भावना व्यक्त करत गोरक्षकांची हत्या झाली तर जशास तसं उत्तर देऊ असा गर्भित इशारा दिला.
पुढच्या वेळेस आम्ही कुठल्याच गोष्टी ऐकूनही घेणार नाही. आज केवळ.
पण आलोय फक्त आणि फक्त ज्याच कुठेतरी आपल्या भारत लिपाण्यावरती हल्ला झाला त्याचा निषेध म्हणून आपण करण्याकरता इथं आलो. पण आता फक्त निषेध करून थांबायचं नाही. आता आपल्याला तो हल्ला तो नावावर जरी भारतवर झाला असला तर तो आता नव्या भारतवरती हल्ला झालेला आहे, हे लक्षामध्ये तुम्ही घ्या. म्हणून त्यांना सांगण्याची आवश्यकता आहे आपल्या प्रत्युत्तरातून, ये अभी पुराना भारत नहीं है, ये नया भारत है. और नए भारत में अगर हमारे भारत पे हाथ डालोगे तो क्या होता है हे आपल्याला सांगावं लागणार आहे, हे कृतीतून करावं लागणार आहे. जसं संग्राम बापूंनी सांगितलं की आता त्यांनी पहिली घोषणा दिली, जो हिंदू हित पे बात करेगा वही देश पर राज करेगा. आता त्यांनी ती व्याख्या बदलली, त्यांनी सांगितलं, काय सांगितलं, जो हिंदू हित पे काम करेगा वही देश पे राज करेगा. आणि म्हणून त्या व्याख्याप्रमाणे आपल्याला आता कृतीमध्ये उतरावं लागणार आहे की या नए भारत में क्या चलेगा और क्या नहीं चलेगा हे आपल्या सर्वांना दाखवून द्यावं लागणार. आज मोर्चा झाला, मोर्चा होईल, आपण सगळेजण मोर्चाला संबोधित करण्याकरता मान्यवर मंडळी आले, पण आपल्या सर्वांची पुढची जबाबदारी आहे. जसं महाराज आम्ही सांगितलं की जहां आएगा अली वहां आएगा बजरंग बली.
तीव्र शब्दामध्ये निषेध करते. खरं तर अतिशय दुर्दैवी घटना या ठिकाणी घडली.
की डोळ्यासमोर आपली गोमाता जात असताना तिच्या संरक्षणासाठी, तिच्या रक्षणासाठी भारत लिपारे जेव्हा यांना ही गोष्ट लक्षात आली, ते गेले, परंतु त्यांना उचलून आणून सात आठ जणांनी त्यांना मारहाण केली आणि ती काय एका दुसऱ्या टोलाने लागवलं, पण अतिशय दुर्दैवीपणे त्यांच्यावर हल्ला केला. त्याच्यानंतर पोलीस स्टेशनला आल्यानंतर घटनाचे गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस प्रशासनाला सांगितलं. परंतु वाईट या गोष्टीचं वाटतं की आपण सर्व आपल्या देशामध्ये आपण सर्व हिंदू बांधव आपल्या हिंदू परंपरेमध्ये, आपल्या हिंदू धर्मामध्ये आपण गोमातेला आणि आपल्याही सरकारने आता राजमातेचा दर्जा दिलेला आहे. तेहतीस कोटी देव या गोमातेमध्ये आहे असं आपण मानतो आणि तिची पूजा करतो, रक्षण करतो. आणि याच आपल्या देशामध्ये, याच आपल्या परिसरामध्ये जर अशा प्रकारे या घटना घडत असतील ते अतिशय दुर्दैवी आहे, अतिशय खेदजनक आहे. आणि म्हणून आजच्या या जन आक्रोश मेळाव्याच्या निमित्ताने आम्ही सर्वजण या गोरक्षकांच्या पाठीशी आहोत. जिथे कुठं प्रशासन चुकत असेल, जिथे कुठं अधिकाऱ्याकडून या ठिकाणी चुकीच्या घटना घडत असतील, कुणाला पाठीशी घालण्याचं काम करत असेल, तर आम्ही सर्व पाथर्डीकर, आम्ही सर्व कुठलाही प्रथमतः आम्ही या देशात राहणारे सर्व नागरिक भारतीय आहोत, हिंदू आहोत. कोणी कुठल्या समाजाचा, कोणी मराठा आहे, कोणी वंजारी, कोणी माळी, धनगर किंवा इतर समाजाचा हा प्रश्न या ठिकाणी नाही, परंतु हिंदू म्हणून आम्ही सर्वजण एक आहोत आणि आपल्याला भविष्यात काळाची गरज म्हणून एक राहणं हे अतिशय गरजेचं आहे. तर आपणच काही दिवसांनी अल्पसंख्याक होतो का काय अशी भीती आपल्या सर्वांपुढे आहे. कारण एवढ्या मोठ्या संख्येने आपण असताना जर अशा घटना आपल्या अवतीभोवती घडत असेल, आमच्या गोमातेवर या ठिकाणी गोमांस किंवा कत्तलखान्याच्या माध्यमातून या ठिकाणी या घटना घडत असेल, तर निश्चित आपण सर्वांनी एकत्र येऊन या घटनेचा निषेधच करून चालणार नाही. फक्त अशी एखादी घटना घडली पडळकर साहेब म्हणून फक्त मोर्चे काढून भागत नाही. तर आज जसं आपण म्हणतो की आपण शांत संयमी आहोत, परंतु आता हा संयम ढळू द्यायचा की उद्या आरेला कार्य घ्यायचं की आमचे आम्हाला हात उगारायचे किंवा आम्हाला आमच्या मनगटा बाहेर सरसायचं, ही वेळ आता आपल्यावर आलेली आहे. आणि मला खात्री आहे की गेल्या काही दिवसापासून या घटनामध्ये मोठ्या संख्येने वाढ होते. जसं सागरजी म्हटलं की कधी कधी एखादी घटना झाल्यानंतर काही काळापुरतं ही गोष्ट थांबली जाते, परंतु थोडासा वेळ गेल्यानंतर परत या घटना या ठिकाणी घडायला लागतात. मागेही शेवगाव तालुक्यामध्ये, शेवगाव शहरामध्ये या घटना घडल्या आणि काही आपल्या तिसगावमध्ये घडल्या, काही श्रीरामपूरमध्ये, श्रीगोंद्यामध्ये, ह्या प्रत्येक तालुक्यामध्ये ह्या घटना कायम घडत असतात कमी अधिक अंतराने. आणि मला असं वाटतं की या ठिकाणी प्रशासन आहे, मी प्रशासनाला, तहसीलदार प्रांत साहेबांना विनंती करणार आहे, विनंतीच करणार नाही, परंतु या ठिकाणी सांगणं आमचं हेच असणार आहे सगळे समाज बांधवांच्या वतीने की भविष्यात या ठिकाणी अशी एखाद्या गोमातेची तक्रार आपल्याकडे आली, एखाद्या आमच्या गोरक्षकाची तक्रार आली तर त्याची तातडीने दखल घेऊन लगेच गुन्हे दाखल केले पाहिजे, एफ I R या ठिकाणी झाला पाहिजे.
अहिल्यादेवींनी गोरक्षणाचं कार्य केलं, छत्रपती शिवरायांनी गोरक्षणाचं कार्य केलं, साधू संतांनी जगद्गुरु तुकोबारायांनी सांगितलं की चला वळू गाई, महाराजांनी गोरक्षणाचं कार्य केलं. मला सांगत होते काही लोक की तुम्ही अशा सभेला जात जाऊ नका, तुम्ही महाराज आहेत, गडकरी आहेत. मी त्यांना म्हटलं मी अगोदर हिंदू आहे आणि नंतर गडकरी आहे. आणि गडकरीला जर जाता येत नसेल तर म्हटलं मी मोकळा राहील, गडावर कोणी बी ठेवू आपण, पण इथे गेल्याशिवाय मला करमायचं नाही. परंतु जो निर्भीड राहतो, भेट नाही, तोच गोरक्षक होऊ शकतो. भिलं तर माणसाला गोरक्षणाचं कार्य करता येत नाही, धर्माचं कार्य करता येत नाही. चांगलं काम केल्यानंतर संकट येतच असतात, अडचणी येतच असतात. जे चांगलं काम करत नाहीत, कार्य करतच नाहीत, त्यांच्यावर संकट येतच नाहीत. ज्या अर्थी आपल्यावर संकट येते त्या अर्थी आपलं काम निश्चित चांगलं आहे. सर्वांनी हे एवढं मोठं तसं आंदोलन करण्याची वेळच यायला नाही पाहिजे. आता सर्व शासन हिंदूच्या जीवावर शासन आहे, हिंदूचं शासन आहे, आता अशी आंदोलन करण्याची वेळ आली नाही पाहिजे.
चौदा महिन्याच्या आतमध्ये अहिल्यानगर करून टाकणार. परंतु येताना मी बोर्डावरती बघतोय सार्वजनिक बांधकाम खातं झोपलंय अजून. निर्णय होऊन किती दिवस झाले, बोर्डावरती अहमदनगर नाव कसं काय राहतंय? पोलीस स्टेशनच्या गाड्या गाड्यावरती अहमदनगर पोलीस कसं काय राहतंय? त्या मी परवा एमआयडीसी मध्ये गेलो, एमआयडीसी वरचा बोर्ड अहमदनगर. पोलीस प्रशासन आणि कलेक्टर यांनी तात्काळ आठ दिवसाच्या आतमध्ये जेवढे जेवढे अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अहमदनगर म्हणून नाव आहे सगळे बुजवून टाका आणि अहिल्यानगरचे नाव टाका. हे पोलीस प्रशासनचे कोण आजोबा आहे का? अहमद कोण होता तुमचा? पाहुणा, मेहुणा, युवाय, जावाय कोण आहे? कशासाठी तुम्ही ठेवलाय? सरकार मोठा आहे का तुम्ही मोठा आहे? सरकारने एकदा निर्णय घेतल्यानंतर काय काय बँकांची नावं बघितली की त्या बोर्डावरती अहमदनगर आहे. ज्यांना बोर्ड बदलायला पैसे नसतील आम्हाला संपर्क साधा, तुमचा बोर्ड आहे त्याच्यापेक्षा चांगला बोर्ड मी पाठवून देतो, पण तिथं अहिल्यानगर असलं पाहिजे. असलं पाहिजे की नाही सांगा? पोलिसांच्या नेम प्लेट त्याच्यावरती अहमदनगर पोलीस, दीड रुपयाची नेम प्लेट असेल, दोन रुपयाची, तुम्ही बदलू शकत नाही. वर्ष वर्ष सहा सहा महिने, हा काय प्रकार आहे?
हे सगळे प्रकार थांबले पाहिजेत याची दखल अहिल्यानगर प्रशासनाने घेतली पाहिजे. आज जो पाथर्डी मधला बंद आहे, आज जो पाथर्डी मधला मेळावा आहे, मित्रांनो हा मेळावा दिशा बदलणार आहे गो हत्याबंदीच्या बाबतीमधला. इथून पुढे महाराष्ट्रामध्ये जरी हा नुसता तालुक्यातला मोर्चा असला, तालुक्यातला मेळावा असला, तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये कुठंही आमच्या गायीची जर हत्या झाली तर व्यवस्था ही सरकारच्या माध्यमातून केली जाईल. कायदा माना तुम्ही, संविधान माना, पैशासाठी आणि आमच्या धर्माला बदनाम करण्यासाठी जर षडयंत्र करून जर कोणी मस्तवालपणा जर करणार असेल तर तुम्हाला त्याच भाषेत उत्तर देण्याची व्यवस्था या महाराष्ट्राच्या मातीमध्ये केली जाईल. कारण हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, हा धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, हा पुण्यश्लोक अहिल्या देवींना जन्म देणारा महाराष्ट्र आहे. त्यामुळं कुणाचंही कसलंही आता कौतुक केलं जाणार नाही, लाड केले जाणार नाहीत. जे सरकार म्हणताय, जे संविधान म्हणताय त्या पद्धतीने तुम्ही वागा. जर तुम्हाला संविधान मान्य नसेल, जर तुम्हाला संविधान मान्य नसेल तर तुम्ही पाकिस्तानमध्ये जाण्याची इच्छा व्यक्त करा. तुमचं व्यवस्थितपणे सारखं पार्सल पॅक करून तुम्हाला तिकडं वाघा बॉर्डरवरनं कंबाड्यात लात घालून तिकडे पाठवण्याची आम्ही व्यवस्था करू. तुम्हाला खर्च सुद्धा करण्याची आवश्यकता नाही. अरे ते भिके कंगाल आहे, चारशे रुपये टोमॅटो आहे, पाचशे रुपये बटाटा किलो आहे, माती खाचाल का तिथं? इथं राहून पाकिस्तान जिंदाबाद म्हणता, पाकिस्तान क्रिकेटमध्ये हरलं का बाप मेल्यागत रडता, पाकिस्तान जिंकलं का लगेच तुम्हाला खुजली उठते, तुम्ही लगेच फटाकड्याची सर हाताळता. त्या पोलीस प्रशासनाने ह्यांची चामडी काढली पाहिजेत ना. हे पाकिस्तानात चाललं असतं का सांगा? पाकिस्तानमध्ये एखाद्या हिंदून जर हे प्रकरण केलं असतं तर त्याला त्यांनी असं सोडलं असतं का जीवन सांगा?
पाथर्डी शहरामध्ये लव्ह जिहाद, गोरक्षकांवरील हल्ले, गोमांस विक्री आणि अवैध कत्तलखाने हे वातावरण चांगलंच चिघळलंय.
आपल्याला सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्या पाहिजे आणि आम्ही पोलीस प्रशासनचा मान ठेवतो आणि एक चांगलं वातावरण आपल्या.
याचा कडेकोट बंदोबस्त झाला पाहिजे अशी ही मागणी यावेळी करण्यात आली आहे. अमोल कांकरियासह Mukund Lohia, C news Marathi, Pathardi.
Chhatrapati या महाराष्ट्राचं आराध्य दैवत.
गेली साठ वर्षांच्या विश्वसनीय परंपरा असलेल्या वैशाली बॅग हाऊस अकोलेच्या यशस्वीतेनंतर आम्ही घेऊन आलोय संगमनेर शहरामध्ये भव्य वातानुकूलित बॅग मॉल म्हणजेच वैशाली बॅग मॉल. या ठिकाणी तुम्हाला मिळेल पेन पाऊच पासून ते ट्रॉली सूटकेस बॅगपर्यंत सर्व काही एकाच छताखाली. Ladies purse, office bag, school bag, sack, प्रवासी बॅग, ट्रेकिंग बॅग आदी सर्व प्रकारच्या बॅग वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये तसेच विविध रंगसंगतीमध्ये उपलब्ध. नामांकित कंपन्यांच्या दर्जेदार उत्पादनांवर पंच्याहत्तर टक्केपर्यंत भरघोस discount. Vaishali bag mall, Abhang petrol पंपासमोर, सुरभी आईस्क्रीमच्या वर, Akole road, Sangamner. Proprietor Deepali Rasane, सत्त्याण्णव पन्नास पंधरा एकोणसाठ एकोणसाठ.